श्रोते हो नमस्कार. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. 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 श्रोते हो, आता आपण उद्याची आठ तारखेला येणारी महाशिवरात्र आहे या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर ही शिवरात्र अतिशय दुर्मिळ अशा योगावर आलेली आहे. तर यामध्ये ग्रहांची स्थिती जी आहे ती शनी मूल त्रिकोण राशीमध्ये म्हणजे स्वतःच्या कुंभ राशीमध्ये आलेला आहे. मंगळ या ठिकाणी उच्च राशीमध्ये आहे आणि बलाढ्य ग्रह गुरु हा मित्र राशीमध्ये म्हणजे मेष राशीमध्ये विराजमान आहे. केतू सुद्धा कन्या राशीमध्ये विराजमान झालेला आहे आणि ही शिवरात्र कुंभ लग्नावर होत आहे. तर माघ कृष्ण त्रयोदशी ही तिथी असून ती तिथी रात्री दहा पर्यंत आहे. श्रवण नक्षत्र सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत आहे आणि तिथून पुढे धनिष्ठा नक्षत्र दुसऱ्या दिवशी पहाटे सात वाजून छप्पन मिनिटापर्यंत आहे.
त्यानंतर शिवास प्रिय असणारा शिवयोग हा रात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत आहे. दिवसभर गरजकरण आणि वणिजकरण आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे की ही शिवरात्र शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळं हा योग म्हणजे एक लक्ष्मीदायक योग मानला गेला आहे. तर एखाद्या व्यक्तीला किंवा काही व्यक्तींना जर आर्थिक अडचण असेल, कर्जबाजारी असेल किंवा पुढं पुढं काही आर्थिक अडचणी आली असतील तर त्या आर्थिक अडचणीतून सुटण्यासाठी हा योग फार चांगला आहे. तर या दिवशी जर उपासना केली तर त्यांचे आर्थिक प्रश्न सुटू शकतील. तर अशा प्रकारे ही दुर्मिळ योगावर महाशिवरात्र आलेली आहे. एवढ्यावर आपण थांबूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.